तर चला आता आम्ही तयार झालो आहे आणि आता मी चालली आहे योगिनीचा डान्स आहे लेझिम करून, लेझिमचा डान्स आहे ते आम्ही बघायला.
मम्मी इथे जास्त इथे कमी आहे ना.
कुठे डोळे बंद कर.
डोले बंद कशाला, वरनं बघ.
हा इथे कमी आहे, इथे जास्त आहे.
जायला येणार.
अगं लवकर कर नेत्रा.
यार दीदी राहू दे. हे घे हे घे हे घे, लवकर कर.
हम्म, हम्म, लवकर कर, हिला मेकअप करायचा.
डोले उघडू नको हा पटकन. बस एवढा बघ की अजून लावू.
मला नाही बाबा हे काय समजत.
हा जा बस झाला.
बघूया. हम्म बस जरा, चल नको उघडू.
ओला येते, ओला येते.
योगिनी चालले, मिस्टर फक्त तिथे आम्हाला सोडणार कारण सहा वाजणार आहे, उगाच कशाला कामाचा गोंधळ, म्हणून नेत्रा माझ्यासोबत आहे. तर चला आता जाऊया. आणि आम्ही पोचलो मस्त.
तर आल्यावर सांगेन.
योगिनी आता आले शाळेमध्ये आणि तिने शाळेत शाळेतच आहे, शाळाच आहे ना, ते चंद्रकोर हिच्या दीदीने करून दिले. बघा किती सुंदर आणि क्यूट दिसते ना, मोठी नथ सुद्धा घातले.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दैशित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
कसा वाटला डान्स करून?
चांगलं वाटलं. आता हा माझा दुसरा वडापाव आहे.
दुसरा नेत्राला कसं वाटलं वडापाव आणून? योगिनीचा डान्स कसा वाटला? हा,
कसा वाटला?
चला खावा वडापाव. छान नाचली, छान छान छान. सर्व वन स्पॉट बोलत होते, डबल करा डबल करा. काय बोल?
ते अर्धे त्याच्या तिच्या शाळेतले होते, जेवढे बसले होते तेवढे, म्हणून मनसोर मनसोर करत होते.
कारण का आमचा डान्स मस्त होता, आम्हाला प्राईज भेटला.
नाही.
तर चला आता वडापाव मागवलाय योगिनीने, खाल्लाय सेकंड वडापाव.
दुसरा वडापाव आहे.
मग सेकंड म्हणजे दुसरा ना? नेत्राचा पहिला वडापाव.
खाणार मी, खाणार आहे, खाणार आहे, दुसरा वडापाव खाणार आहे.
हा.